आपण ऐकणार आहात साधना साप्ताहिकाचा बालकुमार दिवाळी अंक दोन हजार चोवीस. अभिवाचक गौरी देशपांडे. ही साधना प्रकाशनाची दोन हजार चोवीसची प्रस्तुती आहे. रसायनशास्त्र म्हणजे काय? अरविंद नातू. रसायनशास्त्र हे मध्यवर्ती विज्ञान आहे. पृथ्वी, वायू, आप, तेज, आकाश या पंचमहाभूतांच्या साहाय्यानं वेगवेगळे पदार्थ कसे तयार झाले ते कुतूहल म्हणजे रसायनशास्त्र. आपल्या जीवनाच्या प्रत्येक अंगात रसायनशास्त्र इतकं भिनलेलं आहे की अनेक वेळा ते रसायनशास्त्र आहे असं कळतच नाही. उदाहरणार्थ आपला देह. आपल्या देहात जास्तीत जास्त पाणी आहे आणि पाणी हेच एक अत्यंत महत्त्वाचं रसायन आहे. प्रोटीन्स, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, वेगवेगळ्या प्रकारच्या शुगर, डी एन ए या रसायनांनीच आपलं शरीर बनलेलं असल्यानं ती तयार होणं, बदल होणं, नष्ट होणं हे नैसर्गिक चक्र आहे. यातला एखादा पदार्थ कमी जास्त प्रमाणात झाला, बदलला गेला तर शरीराची यंत्रणा बिघडते आणि मृत्यू येतो असं म्हणता येईल. रसायनशास्त्र हे सर्वव्यापी आहे. समोरची भिंत घ्या. वीट, दगड, लाकूड, रंग, सिमेंट सर्व रसायनांपासूनच बनलंय. आपण जे अन्न खातो ती सर्व रसायने आहेत. मग ती पावभाजी असो वा चिकन मटन. स्वयंपाकघराला तर रसायनशास्त्राची प्रयोगशाळा म्हणतात. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा या सर्व ठिकाणी रसायनं आहेत. मोबाईल, चित्रपट, सेमीकंडक्टर चिप्स, अवकाशयान या सर्व ठिकाणी रसायनं आहेत. आत्ताच्या स्पोर्ट्समध्येही रसायनं आहेत. उदाहरणार्थ पूर्वीच्या टेनिस रॅकेटपेक्षा आताची रॅकेट दहापट कमी वजनाची असूनही हजारपट अधिक बळकट आहे. याचं कारण त्या कार्बन फायबर्सनं बनवल्या जातात. जमिनीत वापरली जाणारी खतं नैसर्गिक असो वा कृत्रिम, सगळी रसायनच आहेत. रसायनाची विभागणी नैसर्गिक आणि प्रयोगशाळेत तयार केलेली म्हणजेच कृत्रिम अशी करता येईल. उदाहरणार्थ भूगर्भातून मिळवलेलं तेल हे नैसर्गिक, तर त्यापासून बनवलेली नायलॉन, रंगद्रव्ये आदी कृत्रिम होत. रसायनशास्त्राचा विकास खऱ्या अर्थानं पंधराव्या सोळाव्या शतकापासून होऊ लागला. त्याआधी रसायनशास्त्र होतंच, पण ते शास्त्र म्हणून किंवा स्वतंत्र विषय म्हणून उदयाला आलं नव्हतं. या उदयाचं श्रेय ब्रिटिश शास्त्रज्ञ जोसेफ प्रिस्टले या माणसाकडे जातं.
त्यानं मेणबत्तीचं ज्वलन होताना निरीक्षण केलं की हवेशिवाय मेणबत्ती पेटू शकत नाही. ज्वलनासाठी गरज असलेल्या वायूला त्यानं ऑक्सिजन नाव दिलं. त्यानंच धातू कशामुळे गंजतात हे दाखवून ऑक्सिडेशन ही संज्ञा आकाराला आणली. त्यानंतर हळूहळू एक एक शोध लागण्यास सुरुवात झाली. ब्रिटिश शास्त्रज्ञ रॉबर्ट बॉईलनं दाबाच्या व्यस्त प्रमाणात वायूचं घनफळ बदलतं हा नियम शोधला. जर्मन शास्त्रज्ञ ऑटो वॉनगेरिक याने दोन अर्धगोल चिकटवून ते निर्वात केले आणि सात घोडे दोन्ही बाजूला लावूनही त्याला ते वेगळे करता आले नाहीत. यावरून हवेला दाब असतो हे सिद्ध झालं. पुढे थर्मोडायनामिक्समध्येही मूलभूत शोध लागले. या रसायनशास्त्राच्या विभागाला भौतिकी रसायनशास्त्र म्हणता येईल. दुसरी एक शाखा म्हणजे इनऑर्गॅनिक Chemistry. खनिजांच्या संयुगांचा अभ्यास करण्यासाठी ती शाखा उदयास आली. यात मुख्यतः खनिज, त्यांची संयुग आणि उपयोग यांचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ तांबे, निकेल, सोने, चांदी हे धातू आणि मोरचूद, मीठ, सोडा ही संयुग यांचे गुणधर्म. तिसरी महत्त्वाची शाखा म्हणजे सेंद्रिय रसायनशास्त्र, ऑर्गॅनिक Chemistry. मुख्यत्वे करून कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन, हायड्रोजन ही पृथ्वीवर विपुल प्रमाणावर असलेली मूलद्रव्ये त्यांच्यापासून तयार झाली ती सेंद्रिय रसायने. चौथी शाखा जीवरसायनशास्त्र, बायोकेमिस्ट्री, म्हणजे शरीराचं रसायनशास्त्र. यात नैसर्गिक जीवसृष्टीत असलेल्या सजीवांच्या अंतर्गत चालू असलेल्या विविध रासायनिक प्रक्रियांचा अभ्यास करता येतो. या चारही शाखा परस्पर पूरक असल्यानं त्यांचा विकासही एकत्रित स्वरूपात झालेला आढळतो. आधुनिक रसायनशास्त्राचे पितामह या पदाचा मान मात्र अँटोनी लेवोयझर या फ्रेंच शास्त्रज्ञाकडे जातो. त्यांचं अत्यंत महत्त्वाचं योगदान म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोन वायूंपासून पाणी तयार होतं व त्यातील एक वायू ज्वलनाला उपयोगी ठरतो हे त्यांच्यामुळं समजलं. पंचमहाभूतांपासून निघालेल्या तेहतीस मूलद्रव्यांना त्यांनीच नावं दिली. कोळसा, ग्रॅफाईट यातील प्रमुख मूलद्रव्ये कार्बन, नायट्रोजन, हायड्रोजन या नावांचे जनक तेच होते. ॲसिड, अल्कली, ऑक्सिडेशन या सर्व संकल्पनांना त्यांनीच मूर्त स्वरूप दिलं. ब्रिटिश शास्त्रज्ञ हेनरी कॅव्हेंडिशने हायड्रोजन हा ज्वलनशील वायू असल्याचं दाखवून दिलं. तसंच हवेची घनता आणि पृथ्वीचं वस्तुमान यांचं मापनही त्यानंच केलं. थोडक्यात आधुनिक रसायनशास्त्राच्या अनेक संकल्पना त्यानं रूढ केल्या. आजही त्या तशाच वापरल्या जातात.
पुढे सर्व मूलद्रव्यांचं वर्गीकरण करून त्यांना विशिष्ट सूत्रात बांधून रशियन शास्त्रज्ञ मेंडेलिफ यांना एक पिरियॉडिक टेबल तयार केलं. त्यात मूलद्रव्ये आणि त्यांच्या अंतर्गत रचना व गुणधर्म यांचाही समावेश आहे. आज त्या टेबलमध्ये एकशे अठरा मूलद्रव्ये आहेत. त्याचं द्रष्टेपण असं की त्याने त्या टेबलमध्ये रिकाम्या जागा सोडल्या होत्या. त्या मूलद्रव्यांचा शोध भविष्यात लागेल असंही त्यानं म्हटलं होतं. या मूलद्रव्यांच्या अंतर्गत रचनेची कारण परंपरासुद्धा त्यानं मांडली. पुढे डॅनिश भौतिकशास्त्रज्ञ निल्स बोहर यांनी अणुरचनेचा विस्तृत अभ्यास केला. नैसर्गिक रसायनं ही कधीही शुद्ध स्वरूपात मिळत नाहीत, ती मिश्रणाच्या रूपात असतात. उदाहरणार्थ, पूर्वीच्या काळात आजारी व्यक्तीला मुळ्यांचा काढा दिला जाई किंवा मातीचा लेप शरीराच्या विशिष्ट भागावर लावला जाई. तेव्हा त्यांना त्या पदार्थांचे गुणधर्म माहीत होते, परंतु त्या पदार्थांमधील नेमकी कोणती रसायनं आजारी माणसाला बरं करायला उपयोगी ठरतात हे माहीत नव्हतं आणि ती प्रयोगशाळेत तयार करता येत नव्हती. या कल्पनेला तडा दिला हर्मन कोल्बे या जर्मन शास्त्रज्ञानं. त्यानं युरिया हे पहिलं संयुग म्हणजे कंपाऊंड प्रयोगशाळेत तयार केलं. प्रयोगशाळेत रसायनं तयार करता येतात हे त्यानं दाखवल्यानंच रसायनशास्त्रात क्रांती, सिंथेटिक Chemistry झाली. कशात काय मिसळून काय तयार करता येतं हे त्यातून सिद्ध करता येऊ लागलं. त्यानं प्रथम युरिया तयार केला आणि आपल्या शरीरातून बाहेर टाकला जाणारा पदार्थ तो हाच हेही दाखवलं. त्यानंतर औषधे, रंगद्रव्ये, खते वगैरे तयार करायला सुरुवात झाली. परिणामी एक मोठा खजिनाच उघडला गेला. क्लोरल हायड्रेट हे पहिलं सिंथेटिक औषध. त्यानंतर आजवर लक्षावधी संयुग तयार करण्यात मानवानं यश मिळवलं. तोपर्यंत जीवरसायनशास्त्रानंही चांगलंच मूळ धरलं होतं. शरीरातील सर्व रसायनांची संरचना, त्याचा कार्यकारण भाव यातली शृंखला जोडण्यात यश आलं होतं. यातला क्रांतिकारक शोध म्हणजे डीएनएची आंतररचना समजण्यात आलेलं यश. आज वापरात असलेली बरीचशी औषधं आणि निदान पद्धती यावरच अवलंबलेली आहेत. दुसऱ्या बाजूला फिजिकल Chemistry म्हणजे भौतिकी रसायनशास्त्रामध्ये सुद्धा घोडदौड चालू होती. वोल्टा या इटालियन शास्त्रज्ञानं बॅटरीचा शोध लावला. त्यानं कॅथोड, ॲनोड यांच्या साहाय्यानं बॅटरी तयार केली. इलेक्ट्रिसिटी कशी तयार करता येईल हे दाखवलं. त्यातून रसायनशास्त्राचं आधुनिक रूप पुढं येत गेलं.
आतापर्यंतची रसायनांची रचना सरळ दोरीसारखी होती, पण त्यापासून त्याचे गुणधर्म दाखवणं कठीण होतं. त्यावेळी जर्मन शास्त्रज्ञ केक्युलेने कार्बन आणि हायड्रोजनची एक रिंग तयार केली आणि बेन्झीनचे षटकोनी स्ट्रक्चर दाखवले आणि त्यातून त्याचे गुणधर्मही सिद्ध केले. पोलिश फ्रेंच शास्त्रज्ञ मेरी क्युरी यांनी युरेनियम, प्लॅटिनम यांचं संशोधन करून किरणोत्सारितासारख्या संकल्पनांचा शोध लावला आणि आधुनिक न्यूक्लिअर केमिस्ट्रीचा पायाच घातला. पुढे या संकल्पनेतून न्यूक्लिअर बॉम्ब आला ही गोष्ट अलाहिदा. आणखी एकाचा उल्लेख आवर्जून करायला हवा. कार्बन व हायड्रोजन यांचे जोड म्हणजे बॉन्ड दाखवण्याचं काम अमेरिकन शास्त्रज्ञ लिनस पाउलिंगनं केलं. असा अनेक टप्प्यातील प्रवास करत रसायनशास्त्र आताच्या अवस्थेपर्यंत आलंय. रसायनशास्त्र हे अन्य विद्याशाखांना कुठे आणि कसं भिडतं? आता आंतरविद्याशाखीय विज्ञान ही नवी संकल्पना पुढे आली आहे. उदाहरणार्थ, दोन किंवा अधिक शाखांचा म्हणजे भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र किंवा रसायनशास्त्र आणि गणित यांचा एकत्रित अभ्यास केला तर जास्त सोयीस्कर व उपयुक्त ठरतं. गेल्या दहा वर्षात रसायनशास्त्रासाठी नोबेल मिळालं त्यांची यादी पाहिली तर त्यातले निम्मे शास्त्रज्ञ औषधशास्त्राचे आहेत आणि औषधशास्त्रासाठी ज्यांना नोबेल मिळालं त्यांची यादी पाहिली तर त्यामध्ये निम्मे शास्त्रज्ञ रसायनशास्त्राचे आहेत. कारण वरील सर्व शाखांमध्ये विज्ञान एकत्र आलंय. M R I, X ray यांसारख्या नित्योपयोगी आधुनिक तंत्रज्ञानातही सर्व मूलभूत शास्त्र तसंच वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शाखा यांचा तेवढाच सहभाग आहे. रसायनशास्त्र हे मध्यवर्ती विज्ञान आहे. अनेक विद्याशाखा तिथे एकत्र आल्या तेव्हाच मोठे शोध लागले आणि मानवी जीवन सुकर झालं. जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र यांनी सुद्धा एकत्र यायला हवं. उदाहरणार्थ, जीवशास्त्रातील व रसायनशास्त्रातील लोकांनी एकत्र येऊन एखादं नवीन औषध शोधणं हे वेळ किंवा पैशांची बचत करणारं ठरेल. त्यांनी हातात हात घालूनच पुढे जायला हवं. आपलं सर्व शरीर हे आंतरविद्याशाखीय विज्ञानाचं उत्तम उदाहरण आहे. आपल्या शरीरात जीवशास्त्रीय एन्झाईम्स आहेत, ती सर्व भौतिकशास्त्राच्या नियमांनुसार काम करतात. यामुळेच अनेक नवीन विद्याशाखांचा उदय झाला. उदाहरणार्थ molecular biology, biophysics, chemical biology, chemical physiology, chemical mathematics इत्यादी. त्यामुळेच मानवी समाजाला आवश्यक अशा नवीन औषधांचा शोध लागला. संगणकाच्या शोधानंतर तर तो या सर्व संकल्पनांचा प्रमुख भागीदार झाला.
एवढं विस्तृत उपयोगी असूनसुद्धा रसायनशास्त्राबद्दल मात्र आजही फारसं चांगलं बोललं जात नाही. रसायनांचा घाण वास येतो, ती हाताळणं धोकादायक आहे, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते, अशी भीती सार्वत्रिक आहे. मात्र यापुढील काळात हे सर्व दोष काढून टाकून पर्यावरणपूरक रसायनशास्त्र किंवा हरित रसायनशास्त्र किंवा शाश्वत रसायनशास्त्राच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. यातील काही प्रमुख टप्प्यांचा विचार करू. जो पदार्थ रासायनिक अभिक्रियेला मदत करतो पण तिच्यात सहभागी होत नाही त्याला उत्प्रेरक, कॅटलिस्ट असं म्हणतात. हा घटक इथून पुढच्या काळात अधिक महत्त्वाचा राहणार आहे. तो आता अशा प्रकारे काम करेल की त्यामुळे कोणत्याही रासायनिक अभिक्रियेत कमीत कमी धोका राहील आणि रसायनांचीही बचत होईल. त्यासाठी नवीन उत्प्रेरके बनवावी लागतील. रासायनिक अभिक्रियांसाठी ऊर्जेचा अतिरिक्त वापर करावा लागणं ही सध्याची मोठी समस्या आहे. पण कोणत्याही प्रकारच्या नेहमीच्या ऊर्जेचा वापर न करता रासायनिक अभिक्रिया करता येईल का या दिशेनं संशोधन चालू आहे. सौर ऊर्जा आणि ध्वनी ऊर्जा यांच्या साहाय्यानं मोठ्या रासायनिक अभिक्रिया करता येतील. कमीत कमी उत्सर्जक पदार्थ निर्माण होतील. अन्य द्रावकांच्या ऐवजी पाणी वापरता येईल. नैसर्गिक टाकाऊ पदार्थांचा वापर करता येईल. या आणि अशा अनेक उपयोजनेमुळे पुढील पंधरा वर्षात हरित रसायन ही अत्यंत महत्त्वाची संकल्पना झालेली असेल. आता नवीन विषय आलाय नॅनो टेक्नॉलॉजी. पूर्वीपासून अणूची व्याख्या आपण सांगत आलो. एखाद्या पदार्थाचे कितीही लहान तुकडे करत गेलो तरी त्याचे गुणधर्म बदलत नाहीत. आता या व्याख्येत बदल होतोय. उदाहरणार्थ सोनं. त्याचे कितीही बारीक बारीक कण केले तरी रंग बदलणार नाही असं मानलं जात होतं, पण तसं नाही. नॅनोमीटर लांबीचे बारीक तुकडे केले तर त्या कणाचा रंग तांबडा दिसेल आणि त्याचे गुणधर्मही बदललेले दिसतील. त्याला नॅनो कण म्हणतात. तसेच चांदी हा धातू विद्युतवाहक नाही, पण चांदीचे नॅनो कण विद्युतवाहक असतील. अशा पद्धतीनं मूलद्रव्यांचे गुणधर्म बदलवणारे नॅनोसायन्स उद्याचं मानवी जीवन आमूलाग्र बदलणार आहेत. नॅनोकणांचा नेमक्या लक्ष्यावर वापर करून कॅन्सरच्या पेशी संपवता येऊ शकतात. एक ग्रॅम नॅनो मटेरियल सातशे किलो वजनाचा भार तोलू शकतं. कार्बनचे नॅनोकण किंवा नॅनो ट्यूब्स तर वजनाने खूपच हलके पण बळकट आहेत. आपण विचार करू शकत नाही इतके क्रांतिकारक बदल येऊ घातलेत. हिवाळ्यात स्वेटरसारखे, उन्हाळ्यात तलम कापडासारखे असणारे कपडे या तंत्रज्ञानामुळे आपल्या जवानांना वापरणं सुलभ होणार आहे. यापुढील काळात रासायनिक क्रिया ट्युब्युलर रिॲक्टरमध्ये केल्या जाऊ शकतील. त्यामुळे वेळ आणि पैशाची बचत होऊन त्या पर्यावरणपूर्वक असतील. या नवीन तंत्रज्ञानास फ्लो केमिस्ट्री म्हणतात.
एखाद्या नॅनोकणाचा शरीरातील प्रवास आता मॉनिटर करता येऊ लागलाय. सायन्स फिक्शनमध्ये कधीकाळी दाखवले ते प्रत्यक्षात येऊ घातलंय. उदाहरणार्थ Honey I Shrunk the Kids या चित्रपटात सूक्ष्म रूपामुळं मुलं एका चमच्यात मावतात आणि शरीरातील सर्व भागातून कसे धुमाकूळ घालत प्रवास करतात हे पाहणं मनोरंजक आहे. आंतरविद्याशाखीय अभ्यास म्हणताना त्यात केवळ विज्ञान शाखा अपेक्षित नाहीत. अर्थशास्त्र, भूगोल, मानसशास्त्र अशा शाखासुद्धा त्यात येतील. जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र यांचं जीवाशिवाचं नातं आहे. त्याचप्रमाणे भौतिकशास्त्र आणि संगीत यांचंही नातं आहे. सायन्स ऑफ हेरिटेज हा आता महत्त्वाचा विषय झालाय. यात प्राचीन काळी आपल्या पूर्वजांनी उभारलेल्या वास्तूमध्ये कोणते विज्ञान वापरले गेले असेल याचा अभ्यास करता येतो. उदाहरणार्थ अजिंठा लेणी, कुतुब मिनार. आपल्या विद्यार्थ्यांना अनेक संकल्पना माहीत असतात, पण त्यांनी त्या प्रयोगशाळेत प्रयोग करून तपासून पाहिलेल्या नसतात. त्यामुळे त्या संकल्पना समजणं त्यांना कठीण होतं. उदाहरणार्थ त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे हे नुसतं पाठ केलेलं असतं, पण प्रयोगातून किंवा दैनंदिन जीवनातून पारखलेलं नसतं. याचं कारण आपल्याकडे गणिताच्या प्रयोगशाळा क्वचितच आढळतात. हे झालं गणिताचं. रसायनशास्त्रातही गोडी वाढण्यासाठी प्रयोग हेच माध्यम वापरलं पाहिजे. मुलांना रसायनशास्त्राची गोडी कशी लागेल? कोणत्याही विज्ञानाची प्रगती ही नेहमीच प्रात्यक्षिकातून होते. या शास्त्राबद्दलची भीती घालवण्यासाठी सोप्या प्रयोगांचाच वापर करायला हवा, तरच मुलांनासुद्धा त्यात गोडी वाटू लागेल आणि त्यातूनच रसायनशास्त्रज्ञांची नवीन पिढी निर्माण होईल. ॲसिड म्हटलं की घाण वास येतो, भाजेल, घातक आहे अशी भीती मुलांना असते. त्यासाठी सुरक्षेचे नियम सर्वप्रथम समजावून घेतलेच पाहिजेत. पण सुरुवातीच्या काळात तरी धोकादायक रसायने नसलेले रसायनशास्त्र शिकवले पाहिजे. उदाहरणार्थ सल्फ्युरिक ॲसिड आणि सोडियम कार्बोनेट किंवा हायड्रॉक्साईड ही नावं ऐकली तर मुलांच्या अंगावर काटा येतो. पण लिंबाचा रस आणि खायचा सोडा हे पदार्थ वापरून त्यांना ती अभिक्रिया शिकवता येईल. झाडाचा पाला तोडला, पाण्यात टाकला, पाणी हिरवं झालं. साधा खडू त्यात बुडवला तर त्याभोवती रंगीत वलयं दिसतील. म्हणजे त्या रंगीत पाण्यात जितकी संयुगं असतील तितकी वलयं असतील. होळीमध्ये नैसर्गिक रंग वापरता येतील. छोटी छोटी खेळणी तयार करता येतील. उदाहरणार्थ पिचकारीमध्ये सोडा आणि व्हिनेगर टाकलं तर फुगा आपोआप फुगत जातो. सारांश, भीती घालवून गोडी निर्माण करण्यासाठी निसर्गाचा आधार घेण्यापासून अन्नपदार्थ, भाज्या, फळांची दुकानं हीच आपली रसायन भंडारं म्हणजे केमिकल स्टोअर्स व्हायला हवीत.
आपल्या सभोवताली सर्वत्र रसायनशास्त्र आहे हे मुलांना पाचवीपासूनच समजावून सांगितलं पाहिजे. रसायनशास्त्राचं भविष्य उज्ज्वलच आहे. संशोधन करण्यासाठी प्रचंड वाव आहे. नवीन तंत्रज्ञान येतं तेव्हा नवी आव्हानं उभी ठाकतात, पण त्याचवेळी नव्या संधीही वाट पाहत असतात. या संधीचा फायदा घेऊन नवीन तरुण शास्त्रज्ञ मानवाला उपयोगी अशा रसायनशास्त्राचा अभ्यास करतील आणि एकोणावीसशे तीस पासून भारताला हुलकावणी देणाऱ्या नोबेल पारितोषिकावर आपलं नाव कोरतील. तोच भारतीय रसायनशास्त्रातला सुवर्णक्षण ठरेल. अर्थात एक लक्षात घेतलं पाहिजे की भारताला नोबेल पुरस्कार न मिळण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शिक्षण पद्धतीत पूर्वीही आवश्यक तेवढा आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन नव्हता आणि आजही नाही. तो दृष्टिकोन वाढवण्यासाठी सर्वाधिक प्राधान्य द्यायला हवं. आताच आपण ऐकलं साधना साप्ताहिकाचा बालकुमार दिवाळी अंक दोन हजार चोवीस. अभिवाचक गौरी देशपांडे. ही साधना प्रकाशनाची दोन हजार चोवीसची प्रस्तुती होती.